नमस्कार. पिक विमा संदर्भात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लक्षपूर्वक ब बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा शेतकऱ्यांना मागील दोन वर्षाच्या दोन हजार तेवीस चोवीस खरीप हंगामामधील पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई वाटप सुरू करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना एस एम एस देखील सुद्धा आज प्राप्त होत आहेत. तर पंधरा ऑगस्टपर्यंत पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक भरपाई जमा करण्याचे राज्य सरकारने हे आदेश दिलेले होते. त्याच अनुषंगाने पीक विमा कंपन्यांनी पंच्याहत्तर टक्के अग्रिम अखेर आज जमा करायला सुरुवात केलेली असून तीस जुलै दोन हजार पंचवीसच्या झालेल्या राज्य सरकारच्या बैठकीमध्ये पंच्याहत्तर टक्के अग्रिम वाटपाचे आदेश दिले होते. त्यामुळे जवळजवळ सध्या मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील जवळपास चौदा जिल्ह्यांचा आज चौदा जिल्ह्यांना लाभ मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामधील नंदुरबार, धुळे, बुलढाणा, वाशिम, अकोला, छत्रपती संभाजीनगर, लातूर, यवतमाळ, कोल्हापूर, परभणी, धाराशिव, बीड, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना आजपासून लाभ मिळणार आहे. तर येत्या ऑगस्टपर्यंत पंच्याहत्तर टक्के अग्रिम सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केल्या जाणार असल्याची माहिती आज समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.